Lok Sabha निवडणुकांची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे. अखेरच्या टप्प्यामध्ये अनेक उच्चपदस्थ राजकीय नेते प्रचारासाठी येत आहेत. पंतप्रधान narendra modi हे काल सोलापुरात येऊन गेले, त्यांची प्रचारसभा झाली. त्यानंतर 24 तासाच्या आत याच solapur जिल्ह्यातील माढा लोकसभा मतदारसंघासाठी त्यांची सभा माळशिरसमध्ये झाली आणि सोलापूरपासून जवळपास 100-125 किलोमीटरच्या टप्प्यामध्ये कराड आणि धाराशिव येथेही त्यांच्या सभा झाल्या आहेत. म्हणजेच 24 तासामध्ये जवळपास 3-4 सभा पंतप्रधानांच्या झालेल्या दिसून येतात. आणि ह्या सभांच्या कारणाचा वेध घेत असताना असं लक्षात येतं की solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपची प्रचंड मोठी ताकद आहे. जवळपास सर्व आमदार भाजपचे आहेत. ताकद इतकी मोठी आहे आणि ह्याच्यामध्ये सुरुवातीला उमेदवारांच्या नावानं मते मागत असताना अपयश येत असल्याचं दिसून येत असल्यामुळं शेवटी पंतप्रधान मोदी यांना स्वतः येऊन स्वतःच्या नावानं मते मागण्यासाठी त्यांना सभा घ्याव्या लागत आहेत. यात त्यांचे मुद्दे शेतकरी, पाणी आणि अन्य प्रश्न काही ठिकाणी आलेले आहेत. परंतु सोलापूरमध्ये त्यांनी स्थानिक प्रश्नाविषयी जास्त काही बोलले नाहीत. अनेक मागच्या 2014 आणि 19 सालच्या प्रचारसभामध्ये त्यांनी जे काही मुद्दे सांगितले होते जे सोलापूरच्या विकासाबद्दल, त्यांना त्यांनी स्पर्श केलेला नाही आहे. आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी शेतकरी आणि पाणी प्रश्नावर बोलले असताना दुसरीकडं धनगर समाजाला आकर्षित करण्याचा प्रयत्न त्यांच्या भाषणातून दिसून येतो आहे. त्याचबरोबर मोदी यांना धनगर समाजाच्या सांस्कृतिक प्रतीकं असलेली घोंगडी, फेटा, काठी देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे आणि त्याशिवाय येळकोट येळकोट जय मल्हार अशा घोषणाही मोदींनी दिलेल्या दिसून येतात. आणि सोलापुरात पद्मशाली समाज आणि लिंगायत समाज यांनाही जवळ करण्यासाठी त्यांच्या भाषणातून काही वाक्य आलेले आहेत. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारच्या विषयी असलेली नाराजीची सुप्त भावना ही सार्वत्रिक दिसून येत आहे. मराठा आरक्षण, शेतकऱ्यांची नाराजी, तसंच 400 पारचा आकडा पार केल्यानंतर संविधान बदलण्याची भीती येथील दलित समाजामध्ये निर्माण झालेली आहे. तर ते ओळखून मोदी यांनी कालच्या सोलापूरच्या सभेमध्ये संविधान कोणीही बदलू शकणार नाहीत, उलट काँग्रेसकडूनच संविधान बदलण्याची भीती आहे असं त्यांनी दाखवून दलित समाजाचा विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो.